नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी 4 ते रात्री 9 या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत अवश्य भेट द्या.
इचलकरंजी हातकणंगले विधी सेवा समिती, दी इचलकरंजी बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग सप्ताह आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त इचलकरंजी इथल्या सन्मती मतिमंद विकास केंद्र इथं समाजातील शोषित, पीडित, वंचित, कामगार यांच्यासाठी कायदा आणि हक्क याबाबत शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश जे. एल. गांधी यांनी समाजातील शोषित, पीडित, वंचित, कामगार यांच्यासाठी असणारे हक्क, कायदे आणि जबाबदारी याबाबत मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमात माननीय जिल्हा न्यायाधीश जे. एल. गांधी, जिल्हा न्यायाधीश मिलिंद भोसले यांच्या प्रेरणेने 12 विद्यार्थ्यांना दत्तक घेण्यात आले. सदर कार्यक्रमात ॲडव्होकेट प्रीती पटवा यांचा सत्कार जिल्हा न्यायाधीश जे. एल. गांधी यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पी. जे. बडबडे, सचिव संजय कोले, डॉक्टर कुबेर मगदुम, किरण गॅस एजन्सीचे हिराचंद बरगाले, नॅचरल ग्रुपचे श्रीवल्लभ बांगड, संस्थेचे पदाधिकारी, हितचिंतक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, advocate Aditya Mudgal, advocate Vijay Shingare, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हणबर, ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र राजपूत, क्लार्क प्रवीण फगरे, विधी सेवा समितीचे ज्ञानेश्वर मिरजकर, अभिजित माने यांच्यासह 12 असोसिएशनचे सदस्य, संमती मतिमंद विकास केंद्राचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.